नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. तर आता इथे आपण बघणार आहे हार्ड कटिंग कशी असते, कशी करावं लागते आणि त्याचे फायदे तोटे, त्याच्यानंतर त्याच्या कटिंग झाल्यानंतरची काळजी कशी घ्यायची आणि ह्या सगळ्या गोष्टी चर्चा करणार. तर इथे आपल्याला आता बघा कटिंग करताना इथे एक व्यक्ती आहे जे इथले एक्सपर्ट आहे, म्हणजे कुठून डोळा मारायचा, कुठून कट मारायचा, कशा फांद्या ठेवायच्या, किती फांद्या ठेवायच्या. तर आता यांच्या म्हणण्याप्रमाणे इथे जे आपण फांद्या ठेवल्या आहे, हिरव्या काही फांद्या, तर हे झाडाचा पूर्ण जीव जाऊ नये ह्याच्यासाठी ठेवलं आहे, जेणेकरून झाड आपलं मरू नये, कारण एवढा हार्ड कट मारल्यानंतर झाड मरण्याची शक्यता राहते. तर अशी कटिंग सुरू आहे आणि कटिंग जे झालेली आहे ते आता आपण पूर्ण बघूया, कशा फांद्या कट झाल्या आहे आणि का कटिंग केली अशी, याच्यावर पण चर्चा करूया. तर बघा आता इथे आपण जाड जाड फांद्याच्या मारलेले आहे आणि का मारले आहे, सगळ्यात पहिलं कारण आहे का मारले. तर असं करायची परिस्थिती का आली, इतकं हार्ड कट मारणे म्हणजे झाडाचं पूर्ण बघा चांगल्या चांगल्या फांद्या काही कट केलेल्या आहे आपण, बऱ्याचशा यांनी कट मारले, जाड जाड फांद्या मारले. ते झाड जवळपास 12-15 फुटाचं झाड होतं, ते आपण 7-8 फुटावर हाईट त्याची आणली. आता हे का केलं, कारण इथे जवळपास 3-4 वर्षापासून बाग पूर्ण फेल जातो आहे, काडीवर जातो आहे, बाग फुटतच नाही, त्याच्या काड्या ज्या म्हणजे म्हाताऱ्या झाल्या असं आपण म्हणू शकतो. आता आपण मागच्या 2 वर्षापासून अशा ज्या कटिंग बघतोय आणि त्याचा डेव्हलपमेंट बघतोय, तर त्याची खूप सुंदर डेव्हलपमेंट होते. आता हे जे कट बघा किती जाड जाड कट मारलेले आहे आणि आजची तारीख आहे जुलै 28. जुलै 28ला आपण ही कटिंग केलेली आहे आणि जुलै 28 नंतर याचा आपला टार्गेट आहे की मार्चपर्यंत आपल्याला ह्या झाडाला पूर्ववत करायचं आहे. हे समोर जे झाड दिसतंय ते मोसंबीचं झाड आहे म्हणून आपण ठेवलेलं आहे यांनी. अशा प्रकारचं झाड आपल्याला करायचं आहे. हे झाड लक्षात घ्या, हे जे झाड आपण कट केलं आहे हे झाड पुढच्या 6 महिन्यामध्ये असं होईल किंवा त्या पोलजवळचं झाड दिसते तसं होईल, अशा प्रकारचं. आणि त्याच्यानंतर जो माल येणार आहे तो इतका जबरदस्त माल लागेल, त्याला साईज वगैरे. आता तुम्ही जो 3 लाईनीचा व्हिडिओ बघितलेला आहे, 3 लाईनीच्या कट केलेल्या होत्या आणि त्याला जो माल लागला आहे, फळांची साईज, फळ लागण्याची कंडिशन, हे आपल्याला अशा प्रकारचे झाडं होते. आणि मग त्यानंतर पुढचे 3-4 वर्ष बाग एकदम आपला सुखरूप चालतो. तर अशा प्रकारची ज्यांनाही असा त्रास होतो आहे की अंतर कमी आहे, झाडं एकत्र झालेले आहे आणि बाग फुटतच नाही आहे, साईज होत नाही आहे, अशा बागेला आपल्याला असा हार्ड कटिंग मारून त्याला नवीन फुटवा काढून पुढचा आपण त्याला चांगला बाग धरू शकतो. बरं, अशी कटिंग केल्यानंतर चुका काय होतात शेतकऱ्यांकडून? अशी कटिंग केल्यानंतर एकतर कटिंग करतात लोक फेब्रुवारी मार्चमध्ये आणि त्यानंतर त्याला पाणी कमी पडते. पाणी कमी पडलं की जे नवती आलेली आहे ती लगेच जागेवर जळून जाते. जागेवर जळली की ते फांदी पूर्ण जळते, म्हणजे जाडखोड जळून जाते. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी आता. इथे जे आपण कट मारला, आता ह्याचे डोळे फुगणार. हे जे डोळा आहे, हा डोळा आहे, हा डोळा आहे, इथून फुटवा निघणार भरपूर. तो फुटवा निघाल्यावर त्याला जर आपण किडींना कंट्रोल नाही केलं, बुरशीला कंट्रोल नाही केलं आणि न्यूट्रिशन नाही पुरवलं तर ते जळून जाणार. आणि ते जळालं की मग हे पूर्णच पूर्ण खोड इथपर्यंत जळत जाते आणि इथपर्यंत जळत गेलं की मग आपल्याला त्या काय झाड ते पूर्ण खतम होऊन जाते. तर ह्या चुका शेतकऱ्यांकडून होतात. तर त्यासाठी जे योग्य नियोजन आहे ते आपण त्यांना देतो की योग्य नियोजन काय असते, त्याला वेळोवेळी कोणतं न्यूट्रिशन द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याला कुठली किडी आली म्हणजे कुठला स्प्रे घ्यायचा, बरं किडी किती दिवसाला येणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास जर आपण ठेवला आणि पाण्याचं व्यवस्थापन जर प्रॉपर केलं तर बिलकुल अडचण येत नाही आणि आपला बाग पूर्ववत तयार होतो. आता बघा, हे झाडं कट करणार आहे समोर. आता असे झाड नव्हते हे, हे जरा ह्याच्यापेक्षा जास्त खराब झाले होते इकडचे झाडं. आणि आता आपण ह्या बागेमध्ये शिरूया. तर या बागेमध्ये बघा, 3 प्लॉट आहे यांचे, 3 तुकडे आहे. हे अशा प्रकारची काडी, ते मालच न फुटणे, अंतर, ह्या सगळ्या गोष्टीचा इश्यू. आता हे झाड आपल्याला त्या लेवलला कट करायचं नाही, तसं हे झाड आपण थोडं कमी करणार. त्याला जसं 8 फुटं हाईट आणली आपण जमिनीपासून 8-9 फूट, तसं इथं आपण 11-12 फूट हाईट देणार. आणि हे जे समोरचं झाड आहे याला आपण 8 फूट देणार. त्यानंतर या झाडाला 8 फुटाचं करणार. हे झाड तर खतमच झालेलं आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला कटिंग करायची. आता आपण पुढच्या तिसऱ्या प्लॉटमध्ये जाऊया. तिसऱ्या प्लॉटमध्ये आपल्याला काय बघायला मिळते हे बघा, हा कंप्लीट झालेला आहे. काही काही झाडांना बघा आपण फुटवा जो ठेवलेला आहे, जे तुम्हाला मी मागच्या याच्यात दाखवलं व्हिडिओमध्ये, काही व्हिडिओच्या आधी बघा, कटिंग केलेल्या झाडाला फेब्रुवारीमध्ये कट मारूनसुद्धा त्याला बाग फुटला आहे. तर अशा प्रकारची ती कटिंग झालेली होती. इथे बघा, तुम्हाला दिसणार की इथे आपण फुटवा पण तेवढाच ठेवलेला आहे आणि कटिंग पण हार्डच मारलेली आहे. इथे आपण 8-9 फुटाच्या वर ठेवलेलं आहे हाईट झाडांची. आणि त्याचा फायदा असा होणार की हे लवकर ग्रीप घेणार झाड. आणि जे खालचा प्लॉट तुम्ही बघितला तर त्या प्लॉटमध्ये याच्यापेक्षा कमी हाईट ठेवलेली आहे, कारण त्याचे झाडं ह्याच्यापेक्षाही खराब होते.
आता होऊ शकते की हे जे आपण फुटवा ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये हत्तीबार किंवा आंबेबार पण निघेल, तो आपल्याला नको आहे. पुढच्या वर्षीचा मृगबारच येतात तयार करायचा, आपल्याला मृगबारासाठी झाडं तयार करायचे. तर ज्या कोणाला असं कंडिशन झाले असेल मागच्या 3 वर्षापासून बाग फुटत नाही, तर हार्ड कटिंग अशा पद्धतीची करा. त्यातले जे एक्सपर्ट लोक आहेत त्यांनाच ते सांगा. नाही तुम्हाला मिळाले तर आपण त्यांना तुमचा म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अशी कटिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर जर शेड्यूल आहे ते माझ्याकडून घ्या. तर आता लक्षात आलं, बऱ्याच लोकांची डिमांड होती की हार्ड कटिंगवर एक व्हिडिओ बनवा, तो आपण बनवलेला आहे. त्याच्यावरचा फायदे तोटे सांगितलेले आहे, नुकसान कोणतं होऊ शकते, ते का होते आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टीवर आपण चर्चा केली. तरी जरी याच्यातमध्ये काही राहून गेलं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल. आणि तुमच्या काही छोट्या मोठ्या ज्यांनी हार्ड कटिंग करून ज्यांना नुकसान झालं असेल त्यांनी पण कमेंट्स करा की तुम्ही कटिंग केली होती आणि त्याच्यानंतर तुमच्याकडून काय चुका झाल्या. मी जे आता पॉईंट सांगितले त्या पॉईंट जर चुकले असतील तर त्याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला हार्ड कटिंग करायची आहे. धन्यवाद.